ठाकरेंची कोल्हापूर युवासेना विध्यार्थी हितासाठी पुन्हा सज्ज. शिवाजी विद्यापीठातील जुनाट मोडकळीस आलेली व्यायामशाळा अद्ययावत सुसज्ज करा. शिवाजी विद्यापीठातील क्रीडा व शारीरिक शिक्षण विभागामध्ये अनेक खेळाडू दररोज व्यायामासाठी येत असतात. या खेळाडूंमुळे आपल्या शिवाजी विद्यापीठाचे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचले आहे. पण इथल्या व्यायामशाळेमध्ये अनेक मशिनरी दुरावस्थेमध्ये आहेत व काही मशिनरी जुन्या काळातील आहेत. काही साहित्य गायब आहे. त्याचबरोबर अनेक मशिनरी बंद अवस्थेत आहेत व यामुळे खेळाडूंना त्यांच्या व्यायामामध्ये व्यत्यय येत असून खेळाडूंना नवीन जिम इक्विपमेंटची आवश्यकता आहे. अनेक विद्यार्थी यांनी युवा सेनेकडे तक्रारी दिल्या आहेत. तरी विद्यापीठाने लवकरात लवकर नवीन व अत्याधुनिक व्यायाम साहित्य उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून हे खेळाडू भविष्यात आपल्या विद्यापीठाचे नाव अनेक स्पर्धेमध्ये गाजवतील. जर येणाऱ्या एक महिन्यामध्ये ही मागणी मान्य झाली नाही तर युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे त्या विद्यार्थी यांना घेऊन कुलगुरू दालनात अनोखे आंदोलन करेल, याची नोंद घ्यावी, अशा मागणीचं निवेदन आज युवा सेनेचे पदाधिकारी यांनी दिलं. तसेच आधीसभा सदस्य इतके प्रश्न मांडतात, त्यावर कोट्यावधीचा फंड येतो, मग तो जातो कुठे, असे अनेक प्रश्न पदाधिकारी यांनी केले. यावर कुलगुरू शिर्के सो यांनी हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा असून आम्ही आजच जिमची पाहणी करून एक समिती नेमू व येणाऱ्या काही दिवसात नवीन सामुग्री घेऊ, असं आश्वासन दिलं. यावेळी उपस्थित युवासेना जिल्हाप्रमुख मंजित माने, शहर समन्वयक चैतन्य देशपांडे, बंडा लोंढे, शहर चिटणीस अक्षय घाटगे, युवती सेनेच्या आस्था कदम, उपशहर युवा अधिकारी अभि दाभाडे, श्रीनंद वडर, विभाग युवा अधिकारी संकेत गुरव, शुभम पाटील, अक्षय मोरे, आकाश शिंदे, कनिष्क शिंदे, मारुती कारंडे, ओंकार अत्तिगरे आदी उपस्थित होते.
आज कोल्हापूर युवासेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवाजी विद्यापीठातील जे निकृष्ट जिम आहे, तर आज बघितलं, तिथं जाऊन आम्ही स्वतः प्रत्यक्षात बघितलं, एक डंबेल्स आहे तर दुसरा नाही आहे, दुसरा नाही तर तिसरा नाही आहे, चेन खराब झाल्या, वायर खराब झाल्या, काही मशिनरी तर खूप जुनाट आहेत, अस्वच्छता आहेत. याच्या विरुद्ध आज कुलगुरूंच्याकडे आम्ही मागणी केली आहे, जर तुमच्याकडे एवढे शेकडो कोटीचं बजेट येतं तर या जिमसाठी का वापरत नाही तुम्ही? आज विद्यार्थी विद्यापीठातले स्पोर्टच्या बाबतीत जर मोठ्या पद्धतीला जात असतील आणि त्यांना जर व्यायाम नसेल, चांगली मशिनरी नसेल तर ते सशक्त विद्यार्थी म्हणून कसे बनतील? आज अनेक विद्यार्थ्यांच्या आमच्याकडे तक्रारी आल्या आहेत की ही व्यायामशाळा पूर्ण मोडकळीस आल्या म्हणून. म्हणून आम्ही आज त्यांना हे दाखवण्याचं काम केलं आहे आणि त्यांना इशारा दिला आहे, येणाऱ्या एक महिन्यात जर तुम्ही नवीन पद्धतीची व्यायामशाळा केली नाही तर आम्ही त्याच विद्यार्थ्यांना घेऊन तुमच्यासमोर जोराने बैठका काढू. यांच्याकडे
Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.